नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काही दिवसातच नवीन वर्षाला सुरुवात होईल. आपले नवीन वर्ष हे मराठी चैत्र महिन्यापासून सुरुवात होते. आपले सगळे सणवार हे आपण त्याप्रमाणे साजरे करतो, पण रोजचे आयुष्य जगतो किंवा आपले रोजचे नियोजन असते ते इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे. त्यामुळे 2025 हे नवीन वर्ष काही दिवसातच सुरू होणार आहे. येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल खूप काही आशा असते, खूप काही स्वप्ने असतात, काही नवीन योजनाही आखलेल्या असतात. गेलेले जुने वर्ष हे कसे गेले, या जुन्या वर्षामध्ये आपल्याला काय मिळाले किंवा या अगोदरच्या आयुष्यामध्ये आपल्याला काय मिळाले, किती अडचणी आल्या, किती संकटे आली, किती सुखदुःख आपण अनुभवले आहेत, आर्थिक समस्या किती आल्या आहेत, ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या आहेत याचा विचार करत बसू नये. 2025 या नवीन वर्षामध्ये माझ्या आयुष्यात खूप काही चांगले होणार आहे. जुने वर्ष कितीही संकटात धकाधकीत गेले असले तरी देखील नवीन वर्षामध्ये या सर्व समस्यांना माझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही असे मनामध्ये खंबीरपणे ठरवावे आणि येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात करावी. बरेच जण नवीन वर्षाचे स्वागत हे अगदी आनंदाने आणि थाटामाटाने करत असतात, पण हे नवीन वर्षाचे स्वागत करत असताना आपण आपल्या संस्कृतीला साजेल असेच हे स्वागत करायचे आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपण दिवसाची सुरुवात करावी, कारण येणारे नवीन वर्ष हे खूपच आशादायी आणि आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी खूपच प्रेरणादायी असते. म्हणून पहिल्याच दिवसाची सुरुवात आपण अगदी सकाळी लवकर उठण्यापासून करावी. तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी जाऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. तुम्ही तुमचे कुलदैवत, कुलदेवी किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गजानन महाराज किंवा शिर्डीचे साईबाबा यांच्या दर्शनाला जाऊन तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. आपल्याला कुठे जाणे शक्य नाही तर आपण आपल्या घरीसुद्धा श्री स्वामी समर्थांची सेवा किंवा तुमच्या कोणत्याही गुरूंची सेवा करून या नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. या दिवसापासून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेला जरी सुरुवात केली तरी खूप काही आयुष्यात बदल होतात. आपण फक्त सेवेला सुरुवात करावी, स्वामी आपल्याला भरभरून देतात. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे तुमची कोणतीच सेवा वाया जाऊन देत नाहीत, तर ते आपल्या प्रत्येक सेवेकऱ्याला भरभरून देतात आणि त्याची साथ नेहमी देतात. नित्यसेवेमध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय, 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र आपण जरूर म्हणावे. आपल्याला 11 माळी जप शक्य नसेल तर किमान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करावा. संकल्पयुक्त तुम्ही 108 श्री स्वामी चरित्र सारामृत केले तर त्याचाही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आपण श्री स्वामी समर्थ सारामृताचे 108 पारायणाचा संकल्प 1 जानेवारीपासून करू शकता. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 108 पारायण करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होतात. त्याचबरोबर तुम्ही गुरुचरित्र पारायणही या वर्षात करण्याचा संकल्प करा. प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण केल्यानंतरही खूप काही चांगले अनुभव येतात. गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम असतात, ते नियम पाळून आपण प्रत्येक महिन्यामध्ये एक 8 दिवस हे नियम पाळावेत आणि हे गुरुचरित्राचे पारायण आपण जरूर करावे. कठीणातील कठीण समस्येतून सुटका होण्यासाठी आणि आपल्या आयुष्याचे सोने होण्यासाठी गुरुचरित्राचे पारायण या नवीन वर्षांमध्ये जरूर करा. तुम्हाला हेच करणे शक्य नसेल तर आपल्या कुलदेवीची, दैवतांची सेवा, पूजा अर्चा जरूर करावी, त्यांचे दर्शन घ्यावे आणि त्यांच्याही सेवा कराव्यात. आपल्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी या सेवा खूप काही महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपण त्यांना न विसरता या सेवा करणे आवश्यक आहे. कारण कुलदेवी आणि कुलदैवत हे आपल्या आईवडिलांप्रमाणे असतात आणि त्यांची सेवा करणे खूप काही महत्त्वाचे असते. आपल्या काही चुका झाल्या असतील तर या वर्षी माफी मागून त्यांच्या सेवेला जरूर सुरुवात करावी. त्यांचे नामस्मरण करणे हे देखील महत्त्वाचे आहे आणि आपल्या आयुष्यात खूप काही बदल घडण्यासारखे आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःखे असतात. कोणीच या जगात सर्व सुख संपन्न असा कोणीच नसतो. प्रत्येकालाच आयुष्यात सुखदुःखे येत असतात. काही जण आलेल्या संकटांना पुरून उरतात आणि संकटाशी दोन हात करतात, तर काही जण खूपच घाबरून आपले मनोबल हरवून बसतात. यासाठी झाले गेले सर्व विसरून आपण नवीन वर्षाची सुरुवात स्वामी सेवेने करावी, नित्यसेवा करावी. त्याचबरोबर 108 श्री स्वामी समर्थांचे पारायणही तुम्ही या नवीन वर्षात करू शकता. गुरुचरित्र पारायण करावे. आपल्याला काहीच करणे शक्य नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप रोज करावा. या सेवेने देखील आपल्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.